हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज बनवत आहे बिर्याणी. माझ्या घरी आज बिर्याणीचा बेत होता. तर चला तर मग बघूया मी कशी बिर्याणी बनवते. तुम्हालाही ही बिर्याणी आवडली तर तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि कशी लागली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही कशा पद्धतीने बिर्याणी बनवता तेही मला कळवा. तर मी बनवलेली आहे चिकन बिर्याणी. तर आता मग बघूया कशा पद्धतीने मी बनवते. तर मी एका कुकरमध्ये मी पहिले चिकन शिजवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी 5 चमच तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये मी जिरे घातले आहेत आणि कांदे 5-6 कांदे उभे उभे चिरून घेतले आहेत. मी 1 किलो चिकन घेतलं आहे आणि त्याच प्रमाणात तुम्ही 1 किलो तांदूळही घेऊ शकता, पण मी तांदूळ थोडे कमी घेतले आहेत कारण माझ्या घरी खाणारी माणसं खूप कमी आहेत, म्हणून मी 1 किलो चिकन आणि तांदूळ 700 ग्राम घेतले आहेत. तर मी दुसरीकडे आपण तांदूळ शिजायला ठेवूया. मी बासमती तांदळाची बिर्याणी कोणी माझ्या घरी खात नाही म्हणून मी वाडा कोलमची बिर्याणी बनवत आहे. तर त्याच्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमच शहाजिरा, 2 तेजपत्ते, 4-5 इलायच्या टाकल्या आहेत आणि 3-4 हे लवंग टाकले आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि मीठ घातलं आहे. आणि तुम्ही लिंबू त्याच्यामध्ये थोडंसं पिळा, कारण लिंबामुळे आपले जे तांदूळ आहेत ते पांढरे शुभ्र बनून तयार होतात. आणि थोडंसं तेल घालायला विसरू नका, कारण तेल घातल्यामुळे तांदूळ कसे सुटसुटीत शिजतात. आणि इकडे कांदा लाल झाला आहे, त्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे. बिर्याणी बनवताना तुम्ही कधीही अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती फ्रेश वापरा आणि थोडी जास्त प्रमाणात वापरा, तर तुमची बिर्याणी एकदम छान आणि चविष्ट बनेल. इथे मी त्याच्यामध्ये चिकन घालून घेत आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला आणि आपली अद्रक लसूणची पेस्ट शिजली की त्याच्यामध्ये चिकन घालून तुम्ही चिकन चांगल्या प्रकारे शिजवून घ्या. तुम्ही जेवढं चिकन चांगल्या प्रकारे शिजवाल किंवा त्याच्यामध्ये मॅरिनेट कराल, शिजवाल, तेवढं तुमची बिर्याणी ही चविष्ट लागेल. थोडंसं मीठ घालून मी अजून ते शिजायला ठेवलं आहे आणि इकडे माझं पाणी बॉईल झालं आहे. तर त्याच्यामध्ये मी भिजत घातलेले 5-10 मिनिटं भिजत घातलेले ते तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता चिकनचा कलर आता थोडासा चेंज झाला आहे. मी ह्याच्यामध्ये कोणतेही मसाले घातले नाहीयेत अजून, मी फक्त मीठ घातलं होतं आणि थोडा आता ह्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेते. लिंबामुळे चिकनला एक वेगळीच टेस्ट येते. जास्त लिंबू पिळू नका, अर्ध मी पिळलं आहे आणि चिकन चांगलं त्याच्यामध्ये शिजवून घ्या. इथे मी मसाले टाकणार आहे, धन्याची पूड, हळद, जिरे पूड आणि काश्मीरी लाल मिर्च आणि आपला मसाला, ॲक्च्युली माझी आई मसाला देते, काळा मसाला, तो मी त्याच्यामध्ये वापरणार आहे. तर पूर्वी मी त्याच्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या कापून टाकल्या आहेत आणि त्या चांगल्या शिजू द्या त्याला. त्याच्यामध्ये मसाला घातला आहे. आपला जो मसाला मी दाखवलेला तो मसाला मी त्याच्यामध्ये चांगला घालून ते परतवून घ्या. गॅसचा फ्लेम लोवर ठेवा, आपले मसाले जळू नयेत म्हणून. आणि त्याच्यामध्ये चांगलं चिकनला शिजू द्या. आणि चिकन चांगलं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये 3-4 टोमॅटो घालून तेही चांगले गळू द्या. चिकन टोमॅटो गळेपर्यंत त्याला चांगलं शिजायला ठेवा. तोपर्यंत आपला भातही चांगला शिजला आहे. हा चांगला 60 to 70% आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. बाकीचे 30% हे आपण बिर्याणीमध्ये थर लावणार तेव्हा ते आपोआप ते दमवर शिजून जाणार, म्हणून भात जे तांदूळ आहेत ते थोडेसे कच्चे ठेवायचे आहेत. इकडे आपलं चिकन चांगलं शिजलं आहे आणि त्याच्यामध्ये जास्त ग्रेव्ही आहे म्हणून आपल्याला ते थोडी कमी करायची आहे. त्यासाठी मी 2 चमच दही घेतलं आहे, ते चांगलं फेटून घेतलं आहे आणि ते त्याच्यामध्ये टाकून त्याला चांगलं शिजू दिलं आहे. दही हे कधीही आपलं जे भाजी आहे किंवा चिकन आहे ते 2 मिनिटं स्लोवर करून ठेवायचं आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये ते दही घालायचं. जर तुम्ही गॅस फास्टवर ठेवला आणि त्याच्यामध्ये दही घातलं तर तुमची दही फाटण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. म्हणून कधीही आपली भाजी म्हणा, चिकन म्हणा, हे 2 मिनिटं आधी स्लोवर करून ठेवा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दही घाला आणि ते चांगल्या प्रकारे शिजू द्या. आणि नंतर 2-4 मिनिटांनी तुम्ही गॅस फास्ट करू शकता. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि चिकन चांगल्या प्रकारे ते शिजू द्या. त्याची ग्रेव्ही थोडीशी कमी होऊ द्या, कारण एवढी पातळ ग्रेव्ही आपण बिर्याणीमध्ये टाकली तर आपला भात पूर्ण ओलसर होऊन आपली बिर्याणी बिघडण्याची शक्यता असते. मी चांगल्या प्रकारे हे चिकन शिजवून घेत आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही आवडली. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता माझं चिकन शिजून झालं आहे. ॲक्च्युली मी पहिला थर घालताना मला समजलं नाही व्हिडिओ काढायचा, तर तुम्ही पहिला थर जेव्हाही टाकणार तेव्हा थोडासा भात टाका, कारण तो पहिला जो लेअर असतो तो नेहमी करपण्याची किंवा थोडीशी खाली लागण्याची शक्यता असते. म्हणून पहिला थर आहे तो भाताचा थोडासा घाला. मग त्याच्यावर चिकनचा लेअर घातला आहे मी आणि परत त्याच्यावर भाताचा लेअर घातला आहे. आणि तांदळाचा भात पसरवून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं वरून घालणार आहोत, ते चांगले चव येण्यासाठी किंवा एक चांगला फ्रेग्रन्स येण्यासाठी. आणि त्याच्यावर परत आपण चिकनची लेअर घालून घेणार आहोत.
चांगल्या प्रकारे ती सगळीकडे पसरवून आणि मग त्याच्यावर तो जो राईस आहे तो परत एकदा त्याच्यावर राईसचा थर घालणार आहोत. अशा प्रकारे 3-4 थर आपले ह्या बिर्याणीमध्ये होतातच. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने ही बिर्याणी कशी बनते किंवा कशी लागते, मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. म्हणजे तुम्हाला खायची असेल तर तुम्ही नक्की माझ्या घरी येऊ शकता. आणि वरतून मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि परत ही बिर्याणी आपल्याला दमवर ठेवायची आहे. जर तुमच्याकडे एखादा लोखंडी तवा असेल जाड बुडाचा, म्हणजे जड असा पाहिजे तो, तर तो तुम्ही गॅसवर 5 मिनिटं गरम करण्यासाठी ठेवा. इकडे तुम्ही फॉईल पेपर लावूनही ह्याला दमवर ठेवू शकता, पण माझ्याकडचा फॉईल पेपर संपलेला म्हणून मी ह्याला आपल्या गव्हाचं पीठ आहे त्याने पूर्ण पॅक करून मग हे आपण त्या तव्यावर एक 15 ते 20 मिनिटं स्लोवर ठेवणार आहोत, जेणेकरून बिर्याणी ही दमवर शिजून चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये एक चव येईल. म्हणजे तर मिस्टर बोलत होते जेव्हा ते ऑफिसवरनं घरी आले, पूर्ण एरिया गलीमध्ये तुझा बिर्याणीची सुगंध पसरत आहे, मला तर रस्त्यातच बिर्याणीची सुगंध येत होती, खूप छान झालेली ते बोलत होते. तर अशा प्रकारे मी ते बिर्याणीला दम देण्यासाठी तव्यावर ठेवली आहे आणि नंतर तुम्ही बघू शकता माझे मिस्टरच ते काढत आहेत. तर बिर्याणी माझी तयार झाली आहे. तर या तुम्ही सगळे खायला बिर्याणी आणि नक्की तुम्ही अशा प्रकारे एकदा बिर्याणी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.